नमस्कार मंडळी, हा गूळ आणि घरातलं मोजकं साहित्य वापरून मी हा नरम आणि लुसलुशीत असा केक बनवला आहे. बघा किती छान झाला आहे, नक्की करून बघा. मी गूळ घेतलेला आहे या भांड्यात मोजून अर्धी वाटी. नंतर त्याच्यात 2 चमचे पाणी टाकलं, ते विरघळल्यानंतर लगेच मी गाळून घेतलं. ते भांडं बाजूला ठेवलं. रवा तितकाच घेतला, तो वाटून घेतला मिक्सरमध्ये. तूप घेतलं आहे पाव वाटी, अर्धा वाटी दही, अर्धे वाटी दूध हे मिक्स करून घेतलं छानपैकी. तो वाटलेला रवा त्याच्यात टाकला आणि 1 तासासाठी परत झाकून बाजूला ठेवून घेतला. केकच्या भांड्याला ग्रीस करून घेतलं, तवा गरम करायला ठेवला आणि हे जे मिश्रण आहे ना त्यात मी 1 चमचा वेलची, 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून मिक्स केलं आणि या भांड्यामध्ये आता मी हे सगळं मिश्रण टाकलं, थोडंसं टॅप केलं, नंतर काजूचे काप, पिस्त्याचे काप टाकून आता 45 मिनिटासाठी मी हे झाकून ठेवलेलं आहे मंद आचेवर आणि रेडी झाला आपला हा रवा केक. खूप छान बनतो, अजिबात बिघडणार नाही जर का तुम्ही हेच मिश्रण याच प्रमाणात वापरलं तर. आणि जर नसेल समजलं ना तर लॉंग व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तर तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की बघा.